कुठं बसला रे? कुठं बसला? कुठं बसला? हम्म, ही माझी मावशी आली, आम्हाला जायचंय चांदखन बाबाला.
अरे बापरे. हा.
मावशी आहे रात्री अं, दोघी मावशी आलेले आहे मुक्कामाला.
आम्हाला
इकडं गेल्या त्या मामाच्या गावाला. मा- एक वर्ष झाले आता नाही.
हा.
मग त्या म्हणल्या आम्हाला तिथं काहीच करमलं नाही, तिथं परवा वारा सुटला <laughs> नाही का ना.
हा.
किती केलं तर म्हणजे
उभा वारा सुटला, किती केलं तर भाऊ आहे ना, मग भावाचा आई वडिलांचा फरक पडतो.
हम्म मावशीच फरक पडतो. माझ्या मावशीला आणि त्यांना करमलंच नाही.
हा, त्याच्यामुळं आम्हाला करमलंच नाही.
म्हणलं राहा इथं रातच्या रात, उद्या मला पण जायचंय, आज मला पण जायचंय.
हा हा हा.
मग आ- मावशी मी आम्ही जाणार आहे. मावशी म्हणली इथं एक चांदखन बाबाचं मंदिर आहे, तिथं दर्शन करू. आणि ही एक माझी मावशी आहे. <laughs> मावशी रात्री आली, दोघी मावशी सोबत आल्या रात्री. मग आता आम्हाला देवाला जायचंय पाया पडायला.
दोन.
आणि तिकडे गेल्या ते वळणीला आहे ना मावशी, माहेरला माहेरला गेल्या मावशीला आणि त्यांना तिकडं करमलंच नाही जास्त यावेळेस.
हम्म, माहेरी.
मग मावशी म्हणली आता आहे ना ब- इथं थांबल्या मग रातच्या रात. आता आम्ही चांगलं तर अं, ह्या म्हणजे ना अं, ही ह्या तिघी जणी बहिणी आहे बघा.
बर का.
ह्या तिघी बहिणी आहे. माझी ही अं, मावशी तू किती नंबरची ग?
मा पाठी मागली वच्चा मावशी.
हा ना. मग अं, ही माझी आई मोठी आहे, अं, ही मावशी, आणि ही सगळ्यात लहान मावशी माझी,
नाही नाही काम नाही. ही लहानी, ही सगळ्यात बारकी आहे म्हणायची लहानी.
सगळ्यात लहान मावशी. या माझ्या दोन मावश्या आणि एक मोठी मावशी तिकडे आहे, एक इकडं, म्हणजे सगळ्या पाच जणी ना ग तुम्ही सगळ्या प- ह्या पाच बहिणी आहे.
ही धाकली मावशी आहे.
आणि ह्या मावशी आहे ना रात्री इथं आले, खूप आनंद वाटला भेटून. मग मावशीने त्या म्हणलं किती नशीब आहे आपण योगायोगाने भेटलो. माझ्या मावशांना लई माया आहे, <laughs> लई फार त्यांना असं माणूस जवळ आलं का अप्रूप सारखं होतं. तर ह्या माझ्या दोन मावश्या रात्री आल्या, मला खूप आनंद वाटला. आता आम्ही चांगखन बाबाच्या पाया पडून येतो. बार ग मामाकडे बरं नाही वाटत का तुला? आ मामाकडे नको नको, मामाकडे कशा गपचूप राहिला आता, मला पण कसं रडायला लागला भामटा. आम्ही चाललोय आता चांगखन बाबाच्या पाया पडायला. मावशी आम्ही गाडीमध्ये. भार्गव भार्गव आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण? कुठे चाललो? कुठे चाललो? इकडे बघ ना. ए भार्गव कुठे चाललो आपण? कुठे चाललो आम्ही?
बाटल्यातूनच बाय पाचाच्या पन्नास.
चाललो आता मावशी, आम्ही चाललो आता देवाच्या पाया पडायला. चाललो आता आम्ही देवाच्या पाया पडायला. माझ्या दोन मावश्या, इकडे एक मावशी बसली, इकडे एक मावशी बसली. चाललो आता आम्ही पाया पडायला देवाच्या. तिथून आल्याच्या नंतर मावशांना जायचं आणि मला बी जायचं. तर इकडं मा मांडवा गाव आहे, मांडवा गाव आहे. आणि आता इकडं चांगखन बाबाचं एक मंदिर आहे. तर मी पण खूप वर्ष झाले तर मी गेले नव्हते. आता त्या मंदिराच्या तिकडे आम्ही पाया पडायला चाललोय मावशी मी.
पहिले आईन ते मांडवा गावातच राहत होते आहे ना मावशी?
हा
माझ्या आईन ते इकडं मांड म्हणजे नाही का पहिले जुने जुने माणसं या मांडवा गावातच राहत होते ना.
हा हा हा, इथं राहत होते ना, घर होते ते.
हम्म. तर या इथं इथं असं जुना वाडा होता आमचा.
इथं दुकानात आपल्याला अगरबत्ती ती घ्यायची बर का.
हा
अगरबत्ती
हा इथं थांबा.
चला
तर आहे मांडवा गाव. आता आम्ही मांडवा गावामध्ये आलोय आणि इकडं चांगखम बाबाचं मंदिर आहे.
महादेव.
थांब ना, आपण ते घेऊ, ते अगरबत्ती घेऊ, अगरबत्ती घेऊ.
थांब ना म्हणा इथं अगरबत्ती. हा हा
मावशी झालं का? चल. हे आहे मारुतीचं मंदिर. हे जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. हे मांडवा गावातलं मारुतीचं मंदिर आहे. जय श्रीराम. भार्गव जय श्रीराम, जय श्रीराम. बाहेर पड. जय जय बाप्पा कर, चल चल, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा, जय श्रीराम. तर आताच मी आणि भार्गवनी मारुतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही आता तिकडं चाललोय. आणि भा भार्गव भार्गव त्याच्या मम्मीपासून म्हणजे मम्मी मम्मीला जास्त चिटकत नाही, नुसतं आजीला चिटकवतो इकडं आल्यापासून. त्याला नुसती आजीच लागते. हा काय जय जय बाप्पा केला का? केला जय जय बाप्पा केला. इथून जायचं ना? भार्गव भार्गव चप्पल इथं काढा.
चप्पल काढा इथं.
चला, मंदिराचं काम चालू आहे ना? म्हणलं मंदिराचं काम चालू आहे. या मावशी, वत्सा मावशी मुळे भेटलं बाई मला चांगलं बाबा यायला. अगं लय दिवसाची माझी पण इच्छा होती. मावशी तुमच्यामुळे यायला भेटलं चांगलं बाबा, आहे का नाही?
हा बाई, बरं झालं ना. तुझ्यामुळं आमच्यामुळं यायला भेटलं न आम्हाला पण तुझ्यामुळं भेटलं नाही यायला दर्शनाला
हा चल मावशी.
सगळ्या संग.
उतरा आता इथं चांगखन बाबा, हे चांगखन बाबाचं मंदिर आहे आणि या चांगखन बाबाचं अं, खूप मोठी जत्रा भरते. अं, खूप मोठी म्हणजे खूप मोठी भरते आणि मंदिराचं पण काम चालू आहे. हे बघा आता मंदिराचं काम चालू आहे, मोठं काम चालू आहे मंदिराचं. इथं नारळ आणले, नारळ वगैरे आणले. मावशी तुमच्या दोघींचे लुगड्यांचे कलर मस्त आहे, सारखेच.
हा हा
बहिणी आहेत ना मग.
हा बाय खरंच.
बहिणी म्हणजे मग सारखेच येणार ना.
हा हा आम्ही बहिणी आहे ना.
हा
नारळ फोडायचं, खडी साखर व्हायची आणि दर्शन घ्यायचं, आराम पडावा म्हणून.
हा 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 बाई, देवाचं केलं तर आरामच पडतो.
हा हा
ग आय अरे बापरे, तू तर देव ठेव देवाला पण ठेव ठेव, पाय पड, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा. वरती ठेवते मुंगाळाचा ओला तुला. आणि चल इकडे चल, आहे बघ असं ठेवायचं, बघ असं ठेवायचं. ते मुंगी चावण इकडे चल चल. अरे अरे मुंगळा चावण तुला इकडे चल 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 चल. जय जय बाप्पा कर. केला ना? अयो भार्गवनी जय जय बाप्पा केला, जय जय बाप्पा केला. हल्ला ना, हल्ला ना सांगितलं.
तुला फरसाद
हम्म.
फरसाद घे ना, फरसाद फरसाद घे ना तुला आहे ना, घे ना तुला.
तर इथं हा वाडा होता माझ्या वडिलांचा.
हा
हे बघा.
अजून किती उभी आहे ना.
हा अजून भीती उभी आहे पाय ना बाई. आणि सगळे आता तिथं हे उतरले गबळ वगैरे. हा मावशी इथं कोणीच बांधलं नाही है ना?
नाही नाही पोलीस नाही बांधलं आता, ते ठेवलं तिथं त्यांनी.
का बरं ग? हम्म. आता काय म्हणे त्या वाड्यात काय आहे?
जुन्या काळामधलं लोक काय करायचे, सोनं अं, म्हणजे असं अं, जमिनीत पुरून ठेवायचे.
हा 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 हा
मग नंतर ते अं, हे व्हायचं ना, लोक गेले ते वारले, मग कोणी बघायलाच नाही ना.
हा
मग त्याच्यात आता म्हणते काय कढाया तयार झाल्या.
सात कडा आहे म्हणताय ना?
सात, हा सात कढाया आहे म्हणे.
त्याच्यामुळे तिथं कोणी काही करीतच नाही,
नाही नाही, आणि मग आता भीती वाटते ना काढायला, कोण काढीन ते.
कोणीच काढीत नाही ना?
हा मग असं असतं ना ते.
हा हा बाई खरंच.
जुन्या लय अं, काही जुने लोक कसे होते, त्यांना भीती वाटायची.
हा हा
मग सोनं बिनं असं अं, साऱ्या किंवा हांडे याच्यात घालून ठेवायचे खाली पुरून असं.
हा हा त्याच्यामुळे तिथं आहे ना कोणी हेच नाही करत, घर बांधित नाही, काहीच नाही आहे ना?
हा आता हा असं कोण काढीत नाही आता.
किती केवढी मोठी जागा आहे, तशीच पडीक पडेल आहे ना बाई.
हा
हा ना बाई, आणि तर काय यायचं का?
आता करायचं म्हणजे भीती
हा
आणि त्या चहा प्यायला मावस बहीण आहे, मावस बहीण इथं.
आणि त्याकडे चाल ना, त्याला सांगावं लागेल. जायचं का मावशी?
हा ना, चहा.
मावशीचं म्हणण्यावर.
हा नाही आता तो
ती म्हणली या गटकेवर या.
हा
ती म्हणली ना या
हा
काय कुठे आहे तिचं घर?
इकडं, या काय आहे इथं पुढं किलो लागतो ना. हा हा, त्याला सगळं माहिती आहे.
तर इथं माझ्या मावस बहिणीचं घर आहे. तर माझ्या मावस बहिणीच्या घरी आलोय आम्ही. भार्गव, मी भार्गव कुठं आलो आपण? नुसतं फिरत आहे ना भार्गव, आपल्याला नुसतं फिरायला लागत. तर ही माझी मावस बहीण आहे. आम्ही हिच्या घरी आलो होतो आता, म्हणजे देवाच्या दर्शनावरून. मावशी म्हणले रस्त्यावरच घर आहे का इथं? रस्ता आहे जवळ, रस्त्यावरच घर आहे. तर मावशी म्हणले चला आपण तिची गाडी घेऊन जाऊ. ही माझी मावस बहीण आहे, या मावशीची मुलगी, या मावशीची मुलगी.
हा.
तर मग चाललो आता, चाललो आता आम्ही. आता निघालो बहिणीच्या घरून, आता चाललोय घरी. एक मावशी कुठं जाईल?
हा
हा चल मावशी, आता कधी गाठ होईन आपली?
हा, होईल ना आपली ला.
आता कायची बाई काय कार्यक्रमालाच होते अगं.
अगं
हा,
आणि हा लग्नाला होतील बाई.
लग्नाला होतील ना. हा
आता कोणाचं लग्न?
लग्नाला होईल.
आ- आता
पूनमचं राहील.
पूनमचं राहील, आकाशचं राहील.
बबलू तर राही.
हम्म
हा, लग्नाला होईल ना.
हा बाई खरंच मी तर आता लग्न.
हा.
तर आज चाललोय आम्ही कोळपेवाडीला, चाललोय आज कोळपेवाडीला. हा बाई मला वाट लावायला.
काय काय नाही धड आणलं मटण, नाही धड आणले
तिला बसला इकडं.
अरे ती चावी दे, गाडी येऊन राहील.
मासे. का ग सपना?
अरे हा,
हा, एक काम कर.
अगं बाई,
वायर कोणतं?
मावशी चाल यायचं.
हा यायचं ना.
चाललं आता, ह्यो आम्हाला सोडवायला येणार आहे मोठ्या गाडीवर.
आई आई म्हणती तो नाही आणलं मटण, मग थांब, मग आज आणतो आई.
हा थांब मग, तुला आणते.
थांबून घे.
हा आज थांब मग.
आणणार आहे मोबाईल.
कुठे ठेवली?
भार्गव, ए भार्गव,
तिथं तुझ्याकडेच होता ना,
तू घेऊन नाही आली का तिथून?
चला आपल्याला जायचं ना वहिनी.
ते ठेवला.
चला आता आम्ही येतो.
ते आवचं ना तिच्या मोबाईलात मग भारी निघत.
काल भारी होतं ना आता बाच्या मोबाईल मध्ये भारी नाही आता.
म्हणलं तिच्या मोबाईलात भारी निघत.
तर आज चाललोय आम्ही.
साड्या त्या ताराच्या गोळा झालेल्या.
जायचं असलं करमत नाही का वहिनी, जायचं असलं करमत नाही. आयतं माहित सगळं भेटत मस्त आईश पाईश. भाऊजाई म्हणते जेवण करा जेवण करा, आंघोळ घ्या करून, अमकं करा तमकं करा. बाहेर आल्यावर खूप मज्जा असते खरंच.
गाडी कुठे?
कुठं ग? तर आता माझा भासा आलाय आम्हाला सोडवायला. आम्ही आलो सुरेखाच्या घरी. हे बघा सपना इथं बसली.
बास आता.
एक नवरी पा आमच्या. हा आमच्या भाषेला एक नवरी पा मस्त छान.
आणि भार्गव कसं खेळतोय भार्गव. कुठे चिको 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 काय चिको चिको.